एक जण ठार, चालक, वाहक, शाळकरी मुलासह 19 प्रवासी गंभीर जखमी. जखमींना उपचारार्थ धाराशिव बार्शी रुग्णालयात दाखल. रांडा सोनारी रोडवर सोमवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास एसटी बसचा भीषण अपघात झाला. अपघातात 59 वर्षीय तात्या वीरभद्र पाटणे यांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातामुळे बसचा चालक विठ्ठल दत्तू तौर यांचे पाय पत्र्यात अडकले होते. त्यांना जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या मदतीने बाहेर काढले गेले. एसटी बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्याने बसचं नियंत्रण सुटले आणि ती थेट झाडावर आदळली. अपघातामुळे कंडारी व सोनारी येथील ग्रामस्थ घटनास्थळी धावले आणि जखमींना तात्काळ परांडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांमध्ये कंडारी येथील मैनाबाई वसंत लिंबोळे वय 65, वसंत साहेबराव लिंबोळे वय 70, आनंद हनुमंत घोडके वय 23, आप्पासाहेब गवळी वय 30, प्रतीक्षा पाटील वय 18, साक्षी सोनोने वय 18, नम्रता शिंदे वय 18, सोनारी येथील कीर्ती गुणवंत झाडे वय 17, श्रेयस मांडवे वय 15, साईनाथ खुळे वय 15, रोहकल येथील ज्ञानेश्वर घोकरे वय 13 आणि परंडा येथील राधाबाई दीक्षित वय 70 यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच माजी आमदार राहुल मोटे यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींची विचारपूस केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.